हे आहे जनमित्र न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात जनमित्र न्यूज क्लबचा अध्यक्ष क्लब चा आमच्या पर्यावरणाच्या संदर्भातील जे पुरस्कार आहेत जे पुरस्कार त्यांच्या पुरस्कार स्वरूप मी आपल्याला सांगतो हे पुरस्कार स्वरूप मध्ये त्यांना एक, एक रिसायकल प्लास्टिक पासून तयार करण्यात आलेला विशेष असा जॅकेट आपण देणार आहोत त्याच्यानंतर त्यांना एक त्यांच्या कार्याचं गौरव करणार मानपत्र मिळेल त्यांना त्यांचा सत्कार होईल आणि शाल श्रीफळ आणि पगडी आणि मानपत्र अशा स्वरूपाचा हा सत्कार पर्यावरण भूषण आणि पर्यावरण जीवन गौरव असे दोन मोठे पुरस्कारी आहेत आणि बाकी दहा पर्यावरण गौरवचे त्यांना उत्तेजनार्थ आपण ट्रॉफी आणि मानपत्र देणार आहोत पर्यावरण भूषण तीन पुरस्कार आहेत तर त्यातला पर्यावरण भूषण हा डॉक्टर गणपती यादव मुंबईचे एक शास्त्रज्ञ आणि प्रख्यात प्राध्यापक आहेत त्यांना पर्यावरण भूषण हा गौरव मिळणार आहे त्याच्यानंतर आमचा दुसरा मोठा पुरस्कार हा पर्यावरण जीवन गौरव हा एका दीर्घ कालावधीसाठी पर्यावरणाची सेवा करणाऱ्या लोकांना त्यांच्या कार्याचा गौरव म्हणून देणार आहे तर या वर्षीची या पुरस्कारासाठी निवड हे आप्पासाहेब उर्फ गणपतराव पाटील दत्त सरकार आणि साखर कारखाना कोल्हापूर यांच्या यांची यासाठी निवड झालेली आहे आणि साधारण दहा हजार एकर क्षारपड जमिनीला त्यांच्या स्वतःच्या तंत्रज्ञानासाठी जे की त्यांनी आता पेटंटही घेतलेला आहे तो तो ते तंत्रज्ञान उपयुक्त आहे त्या क्षारफ जमिनीतील किंवा वेगळे करण्यासाठी आणि ती जमीन पुन्हा एकदा एग्रिकल्चर कामान्हा येऊ शकतो हे कार्यक्रमचा आपलं पंचवीस जुलैला होणार आहे शुक्रवार शुक्रवार पंचवीस जुलै सकाळी दहा ते एक या वेळामध्ये आणि भांडारकर प्राच्य विद्या इन्स्टिट्यूट चा जो फिरोदिया हॉल आहे त्या ठिकाणी हा पुरस्कार समा सोहळा संपन्न होणार आहे पंचवीस जुलै ही तारीख आपण लक्षात घ्या आणि ह्या पाहुणे आहेत ज्यांच्या हस्ते हा पुरस्कार दिला जाईल ते महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे चेअरमन अध्यक्ष श्री सिद्धेशजी कदम यांच्या शुभ हस्ते पुरस्कार दिले जातील आणि त्याच सोबत या बरोबर आमचे दुसरे प्रमुख पाहुणे श्री राज मिर्जे हे आपल्या पुण्यातील विश्वेश्वर्या बँकेचे उपाध्यक्ष आहेत ते पण या कार्यक्रमाला त्यांचा वेळ देणार आहे